यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. एका उंदरामुळे छत्रपती संभाजीनगरचा पाणी पुरवठा 9 तासांसाठी खंडित झालाय. जलशुद्धीकरण केंद्रातील विजेच्या पॅनल बॉक्समध्ये उंदीर शिरला. पॅनल बॉक्समधील केबल जळाल्यानं ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला आणि या प्रभाग भागाचा पाणी पुरवठा हा खंडित झाला. संभाजीनगरच्या पारोळा जलशुद्धीकरण केंद्रातल्या हा सगळा प्रकार आहे. विजेच्या पॅनल बॉक्समध्ये उंदीर घुसला आणि उंदरामुळे पॅनल बॉक्समधील केबल जळाली आणि ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाला. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, नेमका हा गलथानपणा नेमका कोणाचा, म्हणजे काय ह्याच्यामध्ये चूक कोणाची आहे?
नक्कीच जर पाहिलं सिद्धेश तर छत्रपती संभाजीनगर पारोळा जलचंद्र विजेच्या पॅनलमध्ये जो आहे तो एक उंदीर घुसला होता आणि ते उंदीर घुसल्यामुळे अनेक ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं आणि त्यानंतर ते ट्रान्सफॉर्मरमध्ये देखील मोठी बिघाड जी आहे ती झाली होती. पाणी पुरवठा विभागाकडून जे आहे तो महानगरपालिकेला पाणी पुरवठा केला जातो आणि त्यांच्या चुकीमुळे हे संपूर्ण प्रकरण झालेलं आहे. कारण जलशुद्धी केंद्राच्या पॅनल बॉक्समध्ये जे आहे ते उंदीर घुसला याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हे संपूर्ण ब्लास्टिंग जी आहे ती त्या ठिकाणी झाली होती. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरला नाहक त्रास जो आहे तो पाण्याचा सहन करावा लागलेला आहे.
हो,
कारण उंदीर पॅनल बॉक्समध्ये घुसल्यामुळे त्या ठिकाणचे अनेक वायर सरकले आणि त्यानंतर शॉर्ट सर्किट जे आहे ते त्यामध्ये झालं आणि मोठा पाण्याचा टंचाई जी आहे ती देखील नागरिकांना सहन करावं लागले.
हा, हो, नक्कीच,
तब्बल 9 तास जे आहे ते पाणी पुरवठा यासाठी थांबावा लागला होता.
हो,
सिद्धेश.
नक्कीच. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.